भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणावाची परिस्थिती असताना चंदीगड येथे सिव्हिल डिफेन्स व्हॉलंटियर मोहिमेत सहभागी होण्यासाठी हजारोंच्या संख्येनं तरुण जमल्याचं पाहायला मिळालं. शनिवारी केंद्रशासित प्रदेश प्रशासनानं चंदीगडच्या टागोर थिएटर येथे यासंबंधी प्रशिक्षणाचं आयोजन केलं होतं. त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी उमेदवारांना दुपारी 12:15 वाजताची वेळ देण्यात आली होती, परंतु हजारो मुले आणि मुली सकाळी 8 वाजण्याच्या आधीच या ठिकाणी दाखल झाले होते.
यावेळी तरुणांना देण्यात आलेल्या प्रशिक्षणात प्रथमोपचार तसंच CPR देणं याबरोबरच जखमी व्यक्तीला सुरक्षित ठिकाणी घेऊन जाणं, आग विझवण्याची पद्धती इत्यादींचा समावेश होता. तसंच या प्रशिक्षणात सहभागी झालेल्या उमेदवारांना यावेळी त्यांच्या मदतीची आवश्यकता भासली तर केंद्रशासित प्रदेश प्रशासनाकडून बोलावलं जाईल असं सांगण्यात आलं आहे. यावेळी चंदीगड येथील तिरंगा मैदान हे वंदे मातरम आणि भारत माता की जय अशा घोषणांनी भरून गेलं होतं. तसंच आयोजकांनी यावेळी हाऊज the जोश असं विचारताच सहभागी झालेल्या उमेदवारांनी मोठ्याने हाय सर म्हणत प्रतिसाद दिला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.